इकडे माझ्या मावशीची अ, जिवलग मैत्रीण, आम्ही तिला भेटायला आलेलो आहोत इकडे. लहानपणीची तिची खासम खास मैत्रीण आहे. सोलापुरामध्ये आम्ही तिला भेटायला आलेलो. गाणगापूरचं दर्शन झालेलं आणि आता आम्ही निघालो आहोत तुळजापूरला. चला मग आपण पाहतो. इकडे माझ्या मावशीची अ, जिवलग मैत्रीण, आम्ही तिला भेटायला आलेलो आहोत इकडे. लहानपणीची तिची खासम खास मैत्रीण आहे. सोलापुरामध्ये आम्ही तिला भेटायला आलेलो. तर फ्रेंड्स, मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस सोरटे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही स्टार्टिंग व्हिडिओमध्ये ऐकलंच असाल, मी अ, माझ्या मावशीच्या मैत्रिणीच्या घरी आलेलो आहोत. तर अ, तुम्ही बघू शकता इथे जे खास फोटो आम्ही शेअर केलेले आहेत, प्लस त्यांच्या बाजूला देवीचं सुंदर असं मंदिर होतं, तिथलेही फोटो मी तुम्हाला शेअर केलेले आहेत आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता आम्ही आलेलो आहोत तुळजापूर, तुळजापूरच्या अंबाई देवीच्या दर्शनाला. तुळजापूरमध्ये पोचता पोचता रात्रीचे आम्हाला वाजले होते कमीत कमी साडेसात आणि खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आई तुळजाभवानीचं सुद्धा. तुम्ही हा बघू शकता, हा आहे प्रवेशद्वार तुळजाभवानीचा. आणि नंतर मग आम्ही रात्री तिथे स्टे सुद्धा केलेला आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणारच आहे. स्टार्टिंगमध्येच आहे तुळजाभवानीच्या मंदिराच्या गेटमध्ये आपण एंटर केल्यानंतरच हे आहे सुंदर असं गणपतीचं मंदिर, त्याचेही तुम्हाला खास फोटो शेअर करत आहे मी. आणि नंतर तुम्ही बघू शकता आम्ही आतल्या बाजूने म्हणजे जी आपली पैसे देऊन जी रांग असते त्या रांगेतून आम्ही दर्शनाला निघालेलो आहोत. तुम्ही इथे बघू शकता. सो आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तिथेही खूप मोठी गर्दी होती. म्हणजे दोन तीन प्रकारच्या लाईनी असतात, त्या लाईनीतून आम्ही इथे गेलेलो आहोत.
माझी आई बघा.
एक असते की फ्री लाईन असते विदाऊट पैशाची, त्या लाईनीत होत वेगळी लाईन होती आणि ही होती जी लाईन ते पैसे देऊन आम्ही लाईन गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता तिथेही भरपूर गर्दी होते. मिनिमम आम्हाला तिथे सुद्धा एक ते दीड तास, एक दीड तास म्हणू शकत नाही, मिनिमम दोन तास आम्हाला त्या लाईनीला लागले होते. खूप सुंदर असं आई तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आमच्या हाताने तिथे आई तुळजाभवानीची पूजा सुद्धा केली, म्हणजे जो अभिषेक म्हणतो आपण, एक प्रकारची पूजा असते, ती सुद्धा आम्ही आमच्या हाताने तिकडे केलेली आहे. त्याचेही तुम्हाला खास फोटो आम्ही शेअर करत आहोत, नक्की पाहणे आहे. आम्ही गाभाऱ्याच्या बाहेर जे आपले जे देवीचं पटांगण.